श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, हिंदू धर्मामध्ये सर्वप्रथम आपण कोणाची सेवा करायला पाहिजे तर आपली पितरांची सेवा पण करायला पाहिजे. त्याच्यानंतर येतं कुलदेवी, कुलदैवत जे आपलं आहे त्यांची सेवा आपण करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर येतात इष्टदेव. आता हे इष्टदेव म्हणजे अगदी आता सगळेच देव आले, महादेव आहेत, विष्णुदेव आहेत, श्री स्वामी समर्थ आहेत, श्री लक्ष्मी माता आहेत, तर हे सगळे जे देव आहेत तर ते इष्टदेव आहेत ते. तर आपल्याला या आपल्या इष्टदेवांपर्यंत पोहोचायचं असेल किंवा आपण फक्त इष्टदेवांची सेवा करत असेल तर ते सुद्धा चालणार नाही. तर आपल्याला त्यांच्याबरोबरच आपले जे पितृ आहेत पितरांची सेवा पण करायला पाहिजे आणि आपल्या कुलदेवींची तर सेवा आपण रोज ही करायलाच पाहिजे. तर आपण ही आपल्या पितरांची आणि कुलदेवांची जर आपण सेवा केलो तर आपण सहजपणे आपल्या इष्टदेवांपर्यंत पोहोचू शकतो, सहजपर्यंत आपली सेवा ही त्यांच्यापर्यंत पोहोचते. तर आपली जी कुलदेवी आहे तर त्या कुलदेवीची सेवा आपण कशी करायला पाहिजे आपल्या रोजच्या जीवनामध्ये, कोणत्या गोष्टी ह्या आपण देवतेला प्रसन्न करण्यासाठी केल्या पाहिजे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कुलदेवता जी असते आपली, आपल्या ज्या कुळाची कुलदेवता असते, आता कुलदेवता याच्यामध्येच त्याचा अर्थ आहे बघा, कुळाची देवता. तर आपली जी कुलदेवता असते तर ते आपल्या घराचं संरक्षण करत असते, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींची ती प्रगती करत असते. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचं कल्याण ही आपली कुलदेवता करत असते. खूप लवकर आपण आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करू शकतो. प्रत्येकांच्या कुलदेवता हा वेगवेगळ्या आहेत. तर कोणाची तुळजापूरच्या तुळजाभवानी माता आहेत, कोणाच्या कोल्हापूरच्या महालक्ष्मी आहेत, तर कोणाची रेणुकादेवी आहे, तर कोणाची saptshrugi देवी आहे. तर प्रत्येका कुळांच्या कुलदेवी ह्या वेगवेगळ्या असतात. त्याचबरोबर बघा, म्हणजे काही काहींना तर म्हणजे kuldev आणि कुलदेवी हे दोन्ही असतात. म्हणजे जे पुरुष देव आहे तर त्यांना kuldev म्हणलं जातं आणि ज्या देवी आहेत त्यांना कुलदेवी असं म्हणलं जातं. तर काही काहींच्या घरामध्ये म्हणजे त्यांना कुलदेवीही असते आणि कुलदेवही असतात. तर काही काहींना फक्त kuldev असतो किंवा असं प्रत्येकांच्या म्हणजे घरामध्ये थोडं वेगळं वेगळं सुद्धा असतं. मला एक महत्व म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर म्हणजे आता म्हणजे आपण कुलदेवांची जर सेवा केली, मनोभावे सेवा केली तर त्याचा परिणाम नक्की चांगला होणार आहे. तर बघा, सगळ्यांना आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज हे माहितीच आहेत. तर हे श्री छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी कोणती होती तर ती होती तुळजापूरची तुळजाभवानी ही कुलदेवी होती. महाराज जे होते तर ते त्यांच्या कुलदेवींची उपासना अगदी मनोभावे करायचे.
त्यामुळेच या उपासनामुळेच त्यांना आध्यात्मिक प्रगती करता आली. त्याचबरोबर त्यांना त्यांची व्यवहारामध्ये उन्नती झाली, म्हणूनच आपल्या हिंदवी स्वराज्याची ही स्थापना झाली. तर हे अत्यंत म्हणजे सगळ्यांच्या समोर असलेलं उदाहरण आहे. तर कुलदेवी ही अत्यंत महत्त्वाची आहे. कुलदेवींची उपासना करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. समजा आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची ही सेवा होत नसेल, आपण म्हणजे खूप किती कितीतरी वर्ष आपल्याला कुलदेवीच्या दर्शनाला जाणं होत नसेल, तर आपल्या आयुष्यामध्ये संकट सुद्धा येत असतात. तर आपल्या संसारामध्ये जे संकट आहेत, जे अडचणी येत असतात, ते मूळ त्याचं कारण असतं बघा, पितृदोष तर असतो किंवा आपली व्यवस्थित कुलदेवींची आपली सेवा होत नसते. त्यामुळे म्हणजे आता कुलदेवींची आपल्याकडून व्यवस्थित सेवा होत नसेल तर बघा आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नसते, घरामध्ये आजार पण येत असतं, म्हणजे मुलांचे लग्न व्यवस्थित होत नसतात, लग्न होण्यासाठी उशीर होत असतो किंवा गर्भ टिकत नसतं, म्हणजे संतान प्राप्ती होत नसते. तर बऱ्याच कामामध्ये अडथळे येत असतात, अगदी छोट्या छोट्या कामामध्ये अडथळे येत असतात. तर अशा संकटांना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. पण त्याच कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यासोबत असेल तर आपलं घर अगदी आपल्या सगळ्यांचं कल्याण होत असतं, सगळ्यांचं रक्षण होत असतं, सगळ्यांची प्रगती होत असते. तर बघा आपल्याला काही छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत ज्यामुळे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा नेहमी आपल्यासोबत राहतो. तर बघा पहिली जी गोष्ट आहे तर त्याच्यामध्ये आता आपल्या घरी म्हणजे प्रत्येकांच्या घरी त्यांची जी कुलदेवी आहे, kuldev आहे, त्यांचा फोटो, त्यांचा टाक किंवा त्यांची मूर्ती ही असायलाच पाहिजे. प्रत्येकांच्या देवघरामध्ये हे असायलाच पाहिजे. समजा चुकून म्हणजे एखाद्याच्या घरात असेल की ज्यांच्या घरी असं म्हणजे कुलदेवीचा कुलदेवाचा फोटो नसेल वगैरे, तर ज्यांच्या घरी हे नाही त्यांनी सर्वप्रथम आपल्या कुलदेवीची फोटो, मूर्ती, टाक तुम्हाला जे जमेल ते आणा. आता बघा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो टाक म्हणजे काय? तर टाक म्हणजे बघा म्हणजे असे तुम्ही बघितलं असाल पण याला टाक म्हणतात असं तुम्हाला थोडं म्हणजे माहिती नसेल तर जे असं म्हणजे एकदम प्लेन असतं, सपाट असतं आणि त्याच्यावरती मूर्त्या कोरलेल्या असतात बघा, तर त्यालाच टाक म्हणलं जातं. तर ते असे जे टाक असतात तर ते बरेच टाक हे आपल्या कुलदेवांचे कुलदेवींचे हे वडिलोपार्जित चालत असलेले आपल्या घरी टाक असतात. तर काही काहींच्या घरी हे टाक नसतात, तर त्यांनी म्हणजे मूर्ती घ्या तुम्ही, फोटो घ्या आणि आपल्याला रोज आपण रोज त्यांची सेवा करायची आहे. आपल्या घरातील जी मूर्ती आहे, फोटो आहे, त्यांची सेवा आपल्याला रोज करायची आहे.
त्याच्यानंतर बघा दुसरा जो मुद्दा आहे तर आपल्या घरामध्ये एक कमीत कमी एक माळ हा आपल्या कुलदेवीचा जप हा झालाच पाहिजे. तर कमीत कमी आपल्याला एक माळ हा आपल्या कुलदेवीचा जप हा झालाच पाहिजे, रोज व्हायला पाहिजे आपल्या घरी. ज्यांच्या त्यांच्या ज्या कुलदेवी आहेत त्यांच्याप्रमाणे आपल्याला जप करता येतो, त्यांच्या नावांप्रमाणे आपल्याला जप करता येतो. आता जी कोल्हापूरची श्री महालक्ष्मी आहे तर त्यांचा जप आपल्याला श्री महालक्ष्मी दैवे नमः, श्री महालक्ष्मी दैवे नमः, श्री महालक्ष्मी दैवे नमः अशा पद्धतीने आपल्याला त्यांचा जप करायचा आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे कोणाची कुलदेवी पण असते आणि कुलदेवीही असतात. आता समजा आपल्याला एवढंच माहिती आहे की आपले कुलदेव आहेत, पण नेमके कोणते कुलदेव आहेत हे आपल्याला माहिती नाहीये. तर आपण काय करायचं, तर आपल्याला एक माळी आपल्याला जप करायचा, तो कोणता तर करायचा बघा, श्री कुलदेवताये नमः, श्री कुलदेवताये नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. यामुळे काय होतं, तुम्ही हा जप करायला सुरुवात जेव्हा कराल तर तुम्हाला अगदी थोड्या दिवसामध्ये मध्येच तुम्हाला कुठून ना कुठून तुमचे कुलदैवत कोण आहेत, कुलदेव कोण आहेत याची माहिती तुम्हाला नक्कीच मिळते. अगदी म्हणजे कुठून तरी तुम्हाला माहिती मिळेल, काहीतरी तुम्हाला क्लू याचा मिळतो. तर असा बऱ्याच साधकांचा, अशा बऱ्याच लोकांचा हा अनुभव आहे. तर तुम्ही याचा सुद्धा जप करू शकता. तर आपल्याला रोज एक माळी आपल्या कुलदेवांचा जप हा करायचा आहे. आणि त्याची तिसरी गोष्ट आहे बघा, आपल्याला आपले जे कुलदेव आहे, त्या कुलदेवी आहे त्यांच्याप्रमाणे आपल्याला तो वार हा उपवास पकडायचा आहे. आता समजा कोणाची तुमची म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी असेल तर आपल्याला मंगळवार हा आपल्याला उपवास पकडायचा आहे मंगळवारी. आणि कोणाची म्हणजे कोल्हापूरची श्री महालक्ष्मी ही कुलदेवी असेल तर त्यांनी शुक्रवार हा च्या दिवशी उपवास पकडायचा आहे. तर तुमच्या तुमच्या देवीप्रमाणे तुम्ही हा वार आपल्याला उपवास करायचा आहे. चौथी महत्वाची गोष्ट, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, तर आपल्याला वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीला, कुलदेवाला घरातील सगळ्या व्यक्तीने जायचं आहे, त्यांचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे. वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीला हे जायलाच पाहिजे. तर बघा, आपण जेव्हा कुलदेवीला जातो तर आपल्याला कोणत्याही वारी तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला जसा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही जाऊ शकता. फक्त आपल्याला एक काम करायचं आहे, जेव्हा आपण कुलदेवीला आपल्या देवीला जात असतो किंवा कुलदेवाला जात असतो तर आपल्याला जायचं आहे त्या दिवशी आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्या घरातील जी देवपूजा आहे तर ती देवपूजा आपल्याला अगोदर करून घ्यायची आहे. आणि आपली जी आपल्या घरातील जी कुलदेवीचा मूर्ती आहे, फोटो आहे, तर त्या देवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की देवी मी तुझ्या घरी येत आहे, मी तुझ्या दर्शनासाठी आज येत आहे, असं आपल्या देवीला सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला घरामध्ये नैवेद्य बनवायचा आहे. आपल्या देवींसाठी आपल्याला नैवेद्य बनवून घेऊन जाण्यासाठी आपल्याला घरी नैवेद्य बनवायचा आहे. तर तुम्ही हा नैवेद्य काहीही बनवू शकता, अगदी गव्हाच्या पुऱ्या बनवू शकता, एखादा कोणता स्वीट पदार्थ तुम्ही बनवू शकता, तुम्हाला जे हवं ते तुम्ही बनवू शकता, काहीही बनवा, पण आपल्या घरातून बनवलेलं जे अन्न आहे तेच आपल्या देवीला हा नैवेद्य आपल्याला घेऊन जायचा आहे. आपल्या घरातील अगोदर म्हणजे देवघरातील जी देवी आहे त्या देवीला आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा नैवेद्य आपण आपल्या कुलदेवीच्या ठिकाणी आपल्याला घेऊन जायचा आहे. बघा, नॉर्मली आपण सगळेजणच काय करतो तर बाहेर जे तिथे पेढे असतात, भरपूर प्रकारचे पेढे वगैरे आपल्याला भेटत असतात, तर तो आपण तिथलाच नैवेद्य घेतो आणि देवीला दाखवत असतो. तर आपल्याला असं करायचं नाही, तर आपण वर्षातून एकदा जात असतो तर आपल्या घरातील आपण बनवलेला नैवेद्य हा देवीला घेऊन जायचा आहे. कुलदेवी ही आपली आई असते, आपल्या कुळाची आई असते, त्यामुळे मुलांनी आपल्या हातून प्रेमाने आपल्या आईला घेऊन गेलं तर आईला सुद्धा तितकंच आनंद होत असतं. बघा, कितीही तो आपण म्हणजे खूप आपण मोठे झालो आहोत आणि आईला आपण स्वतःच्या हाताने जरी साधं बनवून दिलं घरामध्ये तर तिला खूप आनंद होत असतो. तेच की आपण हॉटेलमध्ये त्यांना काहीतरी आणून दिलं तर तेवढा आनंद होणार नाही, पण आपण प्रेमाने भक्तीने आपण त्यांच्यासाठी घरी काहीतरी बनवलं तर त्यांना जास्त आनंद होतो. त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीला आपल्या घरातून हे काहीतरी बनवून हा नैवेद्य आपल्याला घेऊन जायचा आहे. आणि तिथे गेल्यानंतर म्हणजे घरातील ज्या मेन स्त्रिया आहेत तर त्यांनी ही आपल्याला आपली जी कुलदेवी आहे तर त्यांची ओटी भरायचीच आहे. त्याचबरोबर आपण ज्या घरातून नैवेद्य बनवला आहे तो नैवेद्य सुद्धा आपल्याला देवीला दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा जो नैवेद्य आहे तर तो आपल्या घरी आणायचा आहे आपल्याला. जास्त आपण बऱ्याच वेळा असं करतो तर आपण म्हणजे कोणत्या मंदिरला गेलो किंवा कोणत्या देवाच्या ठिकाणी गेलो तर ते आपण देवाच्या ठिकाणी वगैरे गेल्यानंतर आपली बरेच आपण बरंच दुसरीकडे सुद्धा फिरत असतो, कोणाच्या घरी जा, नातेवाईकांच्या घरी जा किंवा कुठे शॉपिंगला जा वगैरे अशा सुद्धा गोष्टी आपण करत असतो. तर शक्यतो आपल्याला आपण जेव्हा कोणत्याही मंदिरमध्ये जातो किंवा आपण कुलदेवीच्या तर मंदिरला गेल्यानंतर आपल्याला कुलदेवीच्या मंदिरमधून डायरेक्ट आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. कारण आपण त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्यामध्ये ना तिथली जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, तिथले जे व्हायब्रेशन्स आहेत तर ते आपल्यामध्ये असतात, भरपूर प्रमाणात असतात. तर ते जे व्हायब्रेशन्स आहे, ती पॉझिटिव्ह एनर्जी आहे, तर ती आपल्याला आपल्या घरात आणायची आहे. तर आपण अशी दुसरीकडे फिरत बसलो तर ती एनर्जी खूप कमी कमी होत जाते. त्यामुळे तिथली सगळी एनर्जी आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची आहे. त्यामुळे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद, आपल्या कुलदेवीची साथ ही नेहमीच राहणार आहे. आपल्या कुटुंबाचं रक्षण हे होणार आहे आणि आपल्या कुटुंबाचं कल्याण तर नक्कीच होणार आहे. माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये ही श्री कुलदेवी कोणती आहे ते सांगायला सुद्धा विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.